Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मोहदा मातोश्री प्रमिलाबाई राठोड आदिवासी आश्रमशाळा आसोली येथे बिरसा पर्व. मोहदा येथून जवळच दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या मातोश्री प्रमिलाबाई राठोड आदिवासी आश्रमशाळा येथे आज दिनांक अठरा सप्टेंबर रोज गुरुवारला बिरसा पर्वनिमित्त एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय पांडकवडा अंतर्गत मातोश्री प्रमिलाबाई राठोड आदिवासी आश्रमशाळा आसोली येथे बिरसा पर्वाची सुरुवात. बिरसा पर्वामध्ये प्रथम राणी दुर्गावती यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यांच्या कार्याविषयी विद्यार्थी यांना मार्गदर्शन व माहिती देण्यात आली. सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यशवंत स आडे, माध्यमिक मुख्याध्यापक व कार्यक्रम व कार्यक्रम उपाध्यक्षस्थानी जी एस शर्मा, प्राथमिक मुख्याध्यापक, प्रमुख पाहुणे R P Yedaskar, V D Uike, Kumari H S Madavi, Vilas Madavi, V R Soyam उपस्थित होते व कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी सर्व शिक्षक यांनी उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.